आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक तारेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन 221 25 22 आणि 23.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. 1 जानेवारीपासून सातवा वेतन आयोग लागू होतोय. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 1 जानेवारी 2019 पासून कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत ही माहिती दिली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. याच तारखेपासून राज्यातही आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात या मागणीसाठी कर्मचारी आणि अधिकारी संघटनांनी आंदोलन केलं होतं. त्याची दखल घेत आयोगाच्या शिफारशी कशी लागू करता येतील याचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारने गृह विभागाचे माजी अप्पर मुख्य सचिव के. पी. बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती.